नमस्कार सर्वांचे, R G academy Marathi Vyakaran या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मराठीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, सी टी ई टी असो, टी ई टी असो, पोलीस भरती असो, वनरक्षक भरती असो. चला तर पहिला प्रश्न आहे, सामासिक शब्दाची फोड करून दाखविणाऱ्या पद्धतीला काय म्हणतात? पर्याय एक आहे विग्रह, पर्याय दोन आहे वर्णरचना, पर्याय तीन आहे अक्षर मांडणी, पर्याय चार आहे पहा समास. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे पहा विग्रह असे म्हणतात, पर्याय क्रमांक एक. प्रश्न आहे दुसरा, खालीलपैकी कोणते नाम समुदायवाचक नाही? पर्याय एक आहे पहा कळप, पर्याय दोन आहे वर्ग, पर्याय तीन आहे सैन्य आणि पर्याय चार आहे नदी. समुदायवाचक नसलेलं विचारलं आहे म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे पहा नदी. प्रश्न आहे तिसरा, दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो, यामध्ये कोणता अलंकार होतो? पर्याय एक आहे पहा यमक अलंकार, पर्याय दोन आहे पहा उत्प्रेक्षा अलंकार, पर्याय तीन आहे उपमा अलंकार, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे पहा उपमा अलंकार असतो. पर्याय चार आहे मी पत्र लिहीन या वाक्याचा काळ कोणता? पर्याय एक आहे वर्तमान काळ, पर्याय दोन आहे भूतकाळ, पर्याय तीन आहे भविष्यकाळ, पर्याय चार आहे यापैकी नाही. मी पत्र लिहीन भविष्यकाळी वाक्य आहे पहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे पाचवा, भाषेच्या अलंकाराचे मुख्य प्रकार किती आहेत? पर्याय एक आहे पहा तीन, पर्याय दोन आहे चार, पर्याय तीन आहे सहा, पर्याय चार आहे दोन. आणि भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार आहेत पहा, शब्दालंकार आणि अर्थालंकार. प्रश्न आहे सहावा, द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? पर्याय एक आहे अनंत, पर्याय दोन आहे समुद्रकाठ, पर्याय तीन आहे पुरणपोळी, पर्याय चार आहे ने आन. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार ने आन. प्रश्न आहे सातवा, आणि अथवा ही डॅश डॅश अव्यय आहेत. पर्याय एक आहे शब्दयोगी, पर्याय दोन आहे उभयान्वयी, पर्याय तीन आहे केवल प्रयोगी, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि अथवा ही कशी आहेत मग? उभयान्वयी अव्यय आहेत पहा. प्रश्न आहे पहा आठवा, पायाखाली रान घाली सारे या वाक्यातील क्रियापद ओळखा.
पर्याय एक आहे रान, पर्याय दोन आहे घाली, पर्याय तीन आहे सारे, पर्याय चार आहे पायाखाली. कधी कधी क्रियापद वाक्यामध्ये देखील असतं पहा. पर्याय क्रमांक दोन घाली हे काय आहे मग या वाक्यामध्ये क्रियापद आहे पहा. प्रश्न आहे नववा, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? आणि वाक्य आहे गवई बुवा आपण तर कमालच केलीत. पर्याय एक आहे पूर्णविराम, पर्याय दोन आहे प्रश्नचिन्ह, पर्याय तीन आहे उद्गारचिन्ह, पर्याय चार आहे अपूर्णविराम. आणि कोणतं असेल मग? पर्याय क्रमांक तीन उद्गार चिन्ह आहे पहा. प्रश्न आहे पहा दहावा, पुढीलपैकी अर्धस्वर कोणता नाही? पर्याय एक आहे पहा र, पर्याय दोन आहे व, पर्याय तीन आहे ज, पर्याय चार आहे ल. आणि अर्धस्वर कोणता नाही? पर्याय क्रमांक तीन ज. प्रश्न आहे अकरावा, संधी नियमानुसार विसंगत पर्याय निवडा. पर्याय एक आहे विद्यार्थी, पर्याय दोन आहे कविच्छा, पर्याय तीन आहे सदाचार, पर्याय चार आहे सूर्यास्त. आणि संधी नियमानुसार विसंगत कोणता आहे मग? पर्याय क्रमांक तीन सदाचार. प्रश्न आहे बारावा, महाराष्ट्र माझे राज्य आहे. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. आणि अधोरेखित आहे राज्य. पर्याय एक आहे गुणविशेषण, पर्याय दोन आहे धातू साधित, पर्याय तीन आहे संख्या विशेषण, पर्याय चार आहे सार्वनामिक विशेषण. मग राज्य हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? पर्याय क्रमांक चार सार्वनामिक विशेषण. प्रश्न आहे तेरावा, पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? पर्याय एक आहे भले, पर्याय दोन आहे अरेच्छा, पर्याय तीन आहे अरे, पर्याय चार आहे ओघे. प्रशंसादर्शक अव्यय कोणता आहे मग? पर्याय क्रमांक एक भले. प्रश्न आहे चौदावा, सम्राट या नावाने नामाचे विरुद्धलिंगी नाम कोणते? पर्याय एक आहे सम्राट, पर्याय दोन आहे सम्राटी, पर्याय तीन आहे सम्राज्ञा, पर्याय चार आहे सम्राज्ञी. मग सम्राटचं विरुद्धलिंगी काय होईल? सम्राज्ञी, म्हणून पर्याय क्रमांक चार. प्रश्न आहे शेवटचा पंधरावा, त्या प्रचंड वादळात अनेक वृक्ष उन्मळून पडले. अधोरेखित शब्दातील विभक्तीचा कारकार्थ ओळखा. आणि अधोरेखित आहे वादळात. प पर्याय एक आहे अधिकरण, पर्याय दोन आहे अपादन, पर्याय तीन आहे संप्रदान आणि पर्याय चार आहे षष्टी. मग वादळात याचा कारक अर्थ काय आहे? तर पर्याय क्रमांक एक अधिकरण.